मला विश्वास आहे वैभव नक्की लाखाचे 16 लाख करेल, माजी आमदार रामभाऊ सातपुते. माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी वैभव रणदिवे यांच्या यश मेडिकलला दिली सदिच्छा भेट. माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते यांचे फोंडशिरस येथील भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते वैभव रणदिवे यांनी नव्यानं सुरू केलेल्या यश मेडिकलला सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी राष्ट्रवादी सोलापूर जिल्हा कार्याध्यक्ष अक्षय भैया भांड, राष्ट्रवादीचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब ढवळे, उपसरपंच दादा रणदिवे, शेंडेवाडी विकास सोसायटीचे माजी चेअरमन उमाजी बोडरे यांच्यासह माळशिरस तालुक्यासह फोंडशिरस पंचक्रोशीतील प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी रणदिवे परिवाराच्या वतीनं माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय दमदार माजी आमदार रामभाऊ सातपुते यांचा सन्मान करण्यात आला.
फोंडशिरस गावामध्ये भारतीय जनता पार्टीचा युवा कार्यकर्ता वैभव रणदिवे यांनी सुरू केलेल्या नवीन मेडिकलच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित अक्षय भैया भांड, या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या कचरेवाडी गावचे सरपंच हनुमंतजी सरगर, भारतीय जनता पार्टीचे आपल्या मंडळाचे अध्यक्ष वाघमोडेताई, उपस्थित असणारे आपल्या ओबीसी मोर्चाचे तालुकाचे अध्यक्ष सुनीलजी गोरे, या ठिकाणी उपस्थित असणारे उमाजी बोडरे, रामभाऊ आणि सर्वच असणारे कार्यकर्ता मनोजजी जाधव, संजयजी पाटील राहते, संजय पाटील आणि सर्व कार्यकर्ता आणि या गावातील सर्व बांधवांना, या ठिकाणी अतिशय गरीब परिवारातून वैभवने या ठिकाणी फार्मसीचं शिक्षण घेतलं आणि आज स्वतःच्या पायावरती या ठिकाणी उभा राहण्यासाठी वैभवने नवीन व्यवसाय सुरू केला. मी सर्वप्रथम या ठिकाणी वैभवला आणि त्यांच्या परिवाराला शुभेच्छा देतो. या व्यवसायातून आज जरी मेडिकलला सुरुवात केली असली तर भविष्यामध्ये याच्यातून वेगवेगळ्या मेडिसिनच्या एजन्सी असतील, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, असा याचा व्यवसाय सगळीकडे पसरावा आणि एक मोठा व्यावसायिक वैभव व्हावा अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो शिक्षणासाठीचा जो अधिकार दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. अतिशय सामान्य या ठिकाणी मेंबर म्हटले की मागासवर्गीय परिवारातून, दलित परिवारातून या ठिकाणी येऊन अशा पद्धतीचं पहिलंच उद्घाटन या ठिकाणी भर चौकामध्ये होतं आणि वैभवला वेळोवेळी त्या ठिकाणी आपल्या असणाऱ्या शिक्षणाबद्दल, समाजाबद्दल आस्था वाटावी म्हणून समोर बाबासाहेबांचा फोटो आहे. त्यामुळं अण्णाभाऊ साठेंचा पण पुतळा आहे. त्यामुळे निश्चित त्याच्यातून प्रेरणा घेऊन वैभव एक चांगला व्यावसायिक होईल. मला विश्वास आहे की वैभव लाखाचे 16 लाख 100% करेल. त्याच्यामुळं काळजी करायचे कारण नाही. त्याला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. मला या ठिकाणी बोलवलं. खरं तर दसऱ्याच्या दिवशी उद्घाटन होतं, परंतु मी त्या ठिकाणी बाहेर असल्यामुळे येता आलं नाही. या नवीन व्यवसायाला मी पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये या तालुक्यामधल्या तरुणाईला स्वाभिमानाने जगता यावं म्हणून या ठिकाणी या तालुक्यात MIDC झाली पाहिजे, या तालुक्यामध्ये वेगवेगळे उद्योग आले पाहिजे, याच्यासाठी आपण चांगलं काम निश्चित येत्या काळामध्ये करू. आणि मला विश्वास आहे, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा, एकनाथजी शिंदे साहेब या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये या तालुक्यामध्ये भविष्यामध्ये चांगले उद्योग येतील. या विश्वासाने या ठिकाणी वैभवला पुन्हा एकदा मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.